में राज ठाकरे जी ने एक वक्तव्य किया था कि मराठा समाज को आरक्षण की जरूरत नहीं है, किसी को आरक्षण की जरूरत नहीं है। उसके बाद लोगों में गुस्सा है। तो किसी भी ये पार्टी का आंदोलन नहीं था, सभी पार्टी के मराठा कार्यकर्ता एक साथ आकर आंदोलन किया था, निषेध किया था। हम इतना ही कह सकता है, यह हमारे पार्टी का आंदोलन नहीं था।
सर, उनकी तरफ से कहा जा रहा है कि अब आपके भी दौरे होंगे मनसे की तरफ।
देखिए, ये धमकी और इशारे ठीक है, वो हम देख लेंगे, वो छोड़ दीजिए। ये हमारे दौरे होते हैं, रहेंगे, और आप क्या करेंगे और हम क्या करेंगे ये आगे की बात है। जब होगा तब देखा जाएगा।
सर, उद्धव ठाकरे दिल्ली गए थे। सर, उद्धव ठाकरे दिल्ली गए थे, आपके विरोधी जो है पॉलिटिकल, उनकी तरफ से कहना है कि मुख्यमंत्री पद के लिए गए थे, लेकिन कांग्रेस ने साफ तौर पे मना कर दिया, इस तरह से कहा जा रहा है।
अरे हमारे विरोध, देखिए कौन क्या कहता है हमारे विरुद्ध, उसके ऊपर ध्यान देने की जरूरत नहीं। अब 2 महीने का सवाल है, 2 महीने के बाद ये लोग कहाँ रहेंगे, हम कहाँ रहेंगे, ये आपको पता चलेगा। तो छोड़ दीजिए ये बातें, फिजूल की बातें।
राऊतसाहेब, परमबीर सिंग यांनी जे आरोप केलेले आहेत त्यामध्ये ते म्हणाले की त्या भ्रष्टाचाराचे म्हणजे 2000.
हे बघा, परमवीर सिंग आरोपी आहेत, मला त्याच्यावर काय बोलायचं नाही आणि त्याच्यावर कोणी बोलू नये, फार गांभीर्याने घ्यायची गरज नाही या विषयावर, आणि तुम्ही गांभीर्याने घेऊ नका। देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे पोपट सगळे लहान मोठे, ते आता निवडणुका आहेत बरं का, त्यांना काहीतरी मिरच्या आणि पेरू खायला घालतील आणि पोपटपंची करून घेतील। आम्हाला त्याच्यावर बोलायचंच नाहीये, हा विषय संपलेला आहे आमच्यासाठी। देवेंद्र फडणवीस या माणसानं या Maharashtra चं राजकारण नासवलंय, बिघडवलंय, हे परत मी सांगतो, आणि Maharashtra त्याबद्दल त्यांना माफ करणार नाही। आता दुसरं काय आहे,
तो मनीष सिसोदिया को जमानत मिल गई, मनीष सिसोदिया को कल जमानत मिल गई, उससे आप बोलिए।
बच्चू कडू शरद पवारांना भेटले बच्चू कडू.
17 महीने के बाद मिली है। सुप्रीम कोर्ट ने निचले अदालत पर और ईडी पर जिस तरह से स्ट्रक्चर पास किए, आप देखिए कि एक व्यक्ति को किस तरह से छल कपट से जेल में डाला जाता है। 17 महीने तक उससे बेल नहीं, जमानत नहीं मिलने देते, उसका अधिकार का हनन होता है। ईडी और निचली अदालत कानून से काम नहीं करती। मैंने भी ये वेदना सही है, अनिल देशमुख जी हो, संजय सिंह जी हो, बहुत लोगों को हमने देखा है। मनीष सिसोदिया के ऊपर एक पैसे का आरोप नहीं, मेरी जानकारी है कि एक पैसा उनके यहाँ से जब्त नहीं किया है. जो आप बोलते हैं ना क्राइम का मनी, मनी लॉन्ड्रिंग, कहाँ मनी लॉन्ड्रिंग है? भारतीय जनता पार्टी मनी लॉन्ड्रिंग की बादशाह है, रिजर्व बैंक है मनी लॉन्ड्रिंग की. उतना पैसा उनके पास कहाँ से आता है? मनी लॉन्ड्रिंग से आता है ना. यहाँ वहां से हमको क्या सिखाते हो? चलो छोड़ दीजिए.
तो
शरद पवार
आप
क्या हो गया? सामना वक्फ बोर्डावर
आज किती वाजता संध्याकाळी ठाण्यात?
ठाण्यावर कोणी दिलं रे? चला. Stand by सगळे? राऊतसाहेब, काल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी राज ठाकरे यांचा बीडमध्ये ताफा अडवला, त्यांच्या गाड्यांवर सुपाऱ्या फेकल्या. काय यामागची भावना आहे?
बघा, एकतर तुमची <clears throat> माहिती चुकीची आहे. मनसेचे प्रमुख राज ठाकरे यांच्या गाडीवर काही लोकांनी सुपाऱ्या फेकल्या, त्या शिवसेनेचे पदाधिकारी असू शकतात, पण त्याचा शिवसेनेचा पक्ष म्हणून संबंध नाही त्या आंदोलनाशी. आमच्या माहितीप्रमाणे ते आंदोलन मराठा कार्यकर्त्यांचं होतं आरक्षणासंदर्भात. सध्या Maharashtra त विशेषतः मराठवाड्यात आणि बीडमध्ये जे आंदोलन सुरू आहे त्यात राज ठाकरे यांनी आरक्षणासंदर्भात एक वक्तव्य केलं आणि त्या वक्तव्यानंतर सर्वच पक्षातले तरुण मराठा कार्यकर्त्यांनी निषेध व्यक्त केला. सगळ्याच पक्षात मनसेचेही लोक असू शकतात, कारण हे जे आंदोलन आहे मराठा आरक्षणासंदर्भात हे पक्षविरहित आहे. जेव्हा या संदर्भात मोठे मोठे मोर्चे निघाले, लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, त्यात तेव्हाचे आमचे शिवसेनेचे मंत्री असतील, मग अजित पवार असतील, शिवसेनेचे मंत्री, आमदार, पदाधिकारी, काँग्रेसचे असतील, भाजपचे असतील, सगळे एकत्र होते, मोर्चात पुढे असायचे. आता सुद्धा या आंदोलनामध्ये कदाचित बीडला शिवसेनेची ताकद जास्त असेल, त्याच्यामुळे तुम्हाला शिवसेनेचे कार्यकर्ते पुढे दिसले असतील, पण ते सगळ्यांचं एक आंदोलन होतं आणि त्या आंदोलनाचा शिवसेनेचा पक्ष म्हणून संबंध नाही, हे मी आता तुम्हाला इथे स्पष्ट करू इच्छितो. मी असं म्हणत नाही की त्यात आमचे कार्यकर्ते नसावेत, 100% असतील, पण ते आंदोलन पक्षाचं नव्हतं किंवा ती पक्षाची भूमिका नव्हती, त्यात सर्वच पक्षाचे प्रमुख लोक त्यात उपस्थित होते.
यानंतर मनसेच्या नेत्यांनी देखील शिवसेनेला इशारा दिला की तुमचे देखील दौरे.
बघा, प्रश्न असा आहे, ते आंदोलन कोणी केलं त्याआधी समजून घ्या. धमक्या इशारे देऊ नका, धमक्या इशारे देऊ नका, ते भाजपला द्या, फडणवीसांना द्या, Maharashtra द्रोह्यांना द्या. मी माझी भूमिका, माझ्या पक्षाची भूमिका, शिवसेना पक्ष प्रमुखांची भूमिका सांगतो. जे घडलं बीडमध्ये, जे राज ठाकरे यांच्या गाडीवरच्या सुपाऱ्या टाकल्या असं म्हणतात, तेव्हा आम्ही दिल्लीत होतो सगळे, आम्ही माहिती घेतली, तेव्हा त्या आंदोलन ते पक्षाचं आंदोलन असं म्हणून आम्हाला त्याचं स्वीकार करता येणार नाही. राजकारणामध्ये ही लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपल्या भूमिका मांडण्याचा अधिकार आहे आणि त्या भूमिकांना जर कोणाचा विरोध असेल तर निषेध करण्याचा अधिकार आहे. निषेधाच्या पद्धती वेगळ्या असतात. Maharashtra तलं वातावरण ज्या पद्धतीने बिघडलं जातंय किंवा बिघडवलं जातंय ते पाहता भविष्यामध्ये सर्वच राजकीय पक्षांनी या विषयावर संयम पाळणं गरजेचं आहे.
ठाण्यामध्ये उद्धव ठाकरेंची सभा होते, त्या अगोदर बॅनर लागले झाले लोटांगण म्हणून. उद्धव साहेब हे त्या ठिकाणी नतमस्तक होताना दाखवले सोनिया गांधी आणि शरद पवारांच्या समोर, त्यांच्या मागे तुम्ही उभे आहात असे बॅनर लागले.
मी असंच ना, आम्ही महाविकास आघाडीमध्ये आहोत. Maharashtra च्या मुख्यमंत्री पदावर ज्यांना बसवलेलं आहे सध्या, ते लोटांगण घालूनच बसवलेलं आहे ना, ते लोटांगण वीरच आहेत ना. आतापर्यंत गेल्या 60 वर्षात सगळे मुख्यमंत्री म्हणून दिल्लीला गेले नसले तेवढे हे एक मुख्यमंत्री गेले लोटांगण घालायला. दिल्लीमध्ये फक्त लोटांगण घालण्यासाठी जात नाही, दिल्ली देशाची राजधानी आहे. छत्रपती शिवाजी महाराज दिल्लीत गेले होते, ते का लोटांगण घालायला गेले होते का? पेशव्यांनी दिल्लीवरती जाऊन स्वारी केली आणि दिल्ली जिंकली होती, ते का लोटांगण घालायला गेले होते का? सह्याद्री हिमालयाच्या मदतीला धावला, आम्ही यशवंतरावांचा उल्लेख करतो, तो लोटांगण घालायला गेला होता का? चिंतामणराव देशमुखांनी नेहरूंच्या तोंडावर राजीनामा फेकला केंद्रीय अर्थमंत्री पदाचा, ते का लोटांगण होतं का? हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील, यांनी दिल्लीशी जी झुंज दिली मोदी शहांच्या जुलमी कारभाराशी, त्या मोगलाईशी, त्याला लोटांगण म्हणता येणार नाही, त्याला स्वाभिमान म्हणतात. आणि आज Maharashtra चे राज्यकर्ते दिल्लीच्या दारातलं पायपुसणं म्हणून जे बसले आहेत त्याला लोटांगण म्हणतात. Maharashtra चा इतिहास या लोकांनी समजून घ्यावा. ज्यांनी आमचा पक्ष चोरला, ज्यांनी आमचं चिन्ह चोरलं, ज्यांनी अशा चोऱ्या आणि लांड्या लवाड्या केल्या, त्यांनी आम्हाला राजकारण शिकवणे दिल्लीचं. तुमच्या आधीपासून आम्ही दिल्लीमध्ये आहोत आणि आम्हाला दिल्ली चांगली माहिती आहे. आणि त्या सोनिया गांधींच्या पाठिंब्यावरच्या सरकारमध्ये आपणही मंत्री होतात महाशय, हे लक्षात घ्या.
सर,
परमबीर सिंह.
कल राज ठाकरे की गाड़ी पर सुपारी फेंकी गई, कहा जा रहा है कि आपकी पार्टी के लोग थे, क्या कहना है?
हमारे पार्टी के लोग शायद उसमें हो सकते हैं, लेकिन वो कोई पार्टी का आंदोलन नहीं था. Maharashtra में जो मराठा आरक्षण आंदोलन चल रहा है, उस आंदोलन के बारे में राज ठाकरे जी ने एक वक्तव्य किया था कि मराठा समाज को आरक्षण की जरूरत नहीं है, किसी को आरक्षण की जरूरत नहीं है. उसके बाद लोगों में गुस्सा है. तो किसी भी ये पार्टी का आंदोलन नहीं था, सभी पार्टी के मराठा कार्यकर्ता एक साथ आकर आंदोलन किया था, निषेध किया था. हम इतना ही कह सकता है, यह हमारे पार्टी का आंदोलन नहीं था.
सर, उनकी तरफ से कहा जा रहा है कि अब आपके भी दौरे होंगे मनसे की तरफ।
देखिए, ये धमकी और इशारे ठीक है, वो हम देख.